नाही पाहिजे. आता आपण आपलं ओपन करणार एकोणतीसला ऑगस्टला, डिसेंबर मध्ये निवडणूक होणार, म्हणजे चार महिन्यानं. चार महिन्यात आपण काय करणार आहे, या यावरती सरकार काम करणार आहे. त्यामुळं आपण असं ठरवलंय की एकोणतीस ऑगस्टला राज्यातून वीस बावीस लाख मराठी एका जागेवर येणार आहे. राज्यातून एवढा मोठा लोकांचा येण्या जाण्याचा खर्च होणार आहे. आणि त्या दिवशी मी एकोणतीसला सांगायचं की सरकारने पुढे निवडणूक लांबवल्यामुळं आपण आपली सुद्धा बैठक बैठकीची तारीख नंतर कळू, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बैठक घेऊ. जसं आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निवडणूक होती म्हणून आपण एकोणतीस ऑगस्ट निवडली होती. तसंच आता पुढची निवडणूक ते काय घोषणा करतायत त्याच्या अगोदर आपण बैठक घेऊन ठरवू की पाडायचेत का लढायच्यात या जागेवरती, कारण त्यांना जागा रिकामी नको आहे. कारण जर आपण निर्णय घेतला एकोणतीस ऑगस्टला, कारण लाखानं लोक येणार, खर्च भरपूर होणार आणि मग तिथं सांगायचं आपण या पद्धतीनं की सरकार निवडणुका पुढे लांबल्यात, आपण निर्णय आपला नंतर घेऊ. त्यापेक्षा ती बैठकच आपली पुढे ढकललेली चालते ना, दोन रुपये लोकांचे यायचे वाचतील, आपले आहे त्या भूमिका आपण ठाम राहायचंय, त्याच्यात काय दुमत नाही. बैठकच घ्यावं असं काहीच नाही, बैठक घ्यावं तर आपण उघडे पडतो, सरकार आपल्याला एक डाव कळू देत नाही, आपले का डाव कळू द्यायचे. त्यामुळं ही चार महिन्याच्या मधल्या गॅपमध्ये त्यांना असं वाटलं होतं देवेंद्र फडणवीसला आणि सरकारला की हे एकोणतीस तारखेला आता यांचा निर्णय आहे आणि हे सांगून टाकतील लढायचे का पाडायचे, मग त्याच्यावर आपण काम करू. हे उमेदवार सांगतील मग त्याच्यावर आपण काम करू, हे कोणाबरोबर युत्या करायच्यात मग त्याच्यावरती आपण काम करू, असा त्यांनी एक डाव बांधला होता. पण आपण एकोणतीसला जाहीर कशासाठी भूमिका करणार होतो की सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निवडणूक होत्या म्हणून. आता यांनी जर त्या पुढे ढकलल्या तर आपला डाव ओळखायसाठी, तर मग आपण डाव ओळखू द्यायचा नाही, राहू दे यांना असं सलाईनवरती आपण तरी का कशामुळे सांगायचं यांचं, म्हणजे यांना हुशार करायचं का सरकारला आपण. कारण हे हे मराठा समाजानं राज्यातल्या अगोदर समजून घ्या की आपल्याला आपण एकोणतीस ऑगस्टची बैठक ही सरकारनं निवडणूक पुढे ढकलल्यामुळं आपले डावपेच आपली रणनीती त्यांना बघायची म्हणून आपण पुढे ढकलितोय. सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ज्यावेळेस ती पुढची निवडणुकीची त्यांची भूमिका होईल त्याच्या अगोदर आपण बैठक पुन्हा घेऊ. जसं आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होत्या म्हणून एकोणतीस ऑगस्टला बैठक घेऊन जाहीर करणार होतो राज्यासाठी लढायचे का पाडायचे. हीच भूमिका आपण त्यांच्या आता ज्यावेळेस तारखी ते नंतर डिक्लेअर करते त्याच्या अगोदर घेऊन ठरवू आपण लढायचे का पाडायचे. हे झाला एक मुद्दा. एकोणतीस ऑगस्टची तारीख ही आपली उद्याची बैठक आपण पुढे ढकलतो तर एकोणतीस ऑगस्टला बैठक होणार नाहीये हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं समजून घ्या आणि कशासाठी होणार नाहीये हे पण पूर्ण मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून तुम्ही बघा आणि हे पण समजून घ्या. हा झाला आता एक भाग. दुसरा.